Good morning friends, all of you. Hello guys, संजूचा आता हागायचा टाइम झाला हो का बघा, संजू हागायला चला आता एकदा खाऊन.
आता डबा घ्यायसाठी बघा, डबा घेऊन मस्त हिंडत जाते कापसामध्ये हवाय.
अरे रे, आंघोळ करायचा टाइम झाला. संजू हागणं झालं, संजूचं खाणं पण झालं.
आता आंघोळ करून संजू एक बार खाते, अजून हागते, कापसात जाते आता.
10 वाजाले तर वातावरण बघा कसलं होऊन गेली पावसासारखं.
आता काय करायचं आहे मग?
मग पाऊस येते का हो?
आता एवढा आभाळ आल्यावर कसं येणार रे ते?
<laughs>
अंधार बुडूक आला. आता पाणी कसं येणार सांगा बरं.
मला पाणी ठेवावं, आंघोळीला पाणीच राहणार सरी. काय झाले?
आमचं
हे गेस्ट हाऊस आहे. <laughs> सोयरे आले की इथं गेस्ट हाऊस मध्ये राहू द्यायचं. त्यानं का बोंबलाला बेटा? हा. काय झाले? काय झाले रे?
इथे होय का ना?
ए रोहिल्या, काय झाले? बेटा, कुणाला बोलायची काही गरज नाही, कोण्या महेश्वरला महेश्वरला.
आज माझा स्टेटस किती भारी ठेवलं रे.
तूच बोलत्या.
कुठलं?
छान ठेवलं तू बघलाच नाही.
आज बघलो ना स्टेटस.
हो केशदा, मी काय म्हणाव, खरं खरं सांग.
दुसरं काहीच काम नाही बिचारा, फक्त खायचं हागायचं.
तूच आलास की म्हणून तर तुला दहावी निघाली नाही.
माझ्या हसायला आलो तुझ्या बरोबर बोलून. बापरे.
संजय लय मार खातोच बरं. आता पावडर पुसायचा.
कसला नाश करायला?
बुरशा लावायला नाही की कुत्र्या.
इथं आहे का तुला तुला बाई?
हे बघ पावडर कसं टाकले तू. थांब, तू म्हणलीस त्याला 10वी नापास झाले म्हणे, तर माझ्या अंगावर पावडर एवढं टाकलंय बघा.
मी म्हणलो का?
तू म्हणलीस त्यानं मला टाकलं 10वी. नीट पुसाय संजय.
बिटा सांग, बिटा संजना सांग.
काय काय नाही.
हा.
काय उचला नाही.
एक विषय निघाला नाही 10वीला.
हा, मग कसे घेत?
उसालास की कसं आता सांगा मी.
पुसून घेतोस की माझ्या.
बरं, पावडर टाकला आणि तुझे विषय निघणार आहेत. पुस, मला काय सांगणार, तू पुस. तू टाकलास, तू पुस. पुसून दे नीट.
थांब की.
तर नीट पुसाय दमान. मी तसलं गेले बघा, मारतो बरं मित्रा, डावात घेणार कोण्याच.
त्यांना डाग झाला काय संदीप आले चलायची काय
कधी त्याला जाय ना, त्याला कर म्हणा.
नाही ना.
चला.
इथं काय करणार आहेस? बावडा नाच करायला बरं वाटते काय?
मी इथं जाऊन चला येतो तुझा आहे.
2 दिवसात दोघे जाऊ.
बघा का जाते का त्यानं.
मग मी आता काय करणार? चूक काय करणार? हे पोहेल की कोणाला ढोबराला त्याच्यावर बसलं तरी चटणी.